हॅलो अमोल, आवाज येत आहे का? आवाज येत आहे का? हॅलो. ओके, फॉर्म भरला का रे भरतीचा? फॉर्म भरला आहे का भरतीचा? जय हिंद, जय हिंद सर्वांना. फॉर्म भरला आहे का? 19 स्क्वॉड म्हणजे 19 स्क्वॉड म्हणजे आत्ताचा ट्रेनिंग झालेली आहे का ट्रेनिंग सुरू आहे? ट्रेनिंग झालेली आहे का ट्रेनिंग सुरू आहे 19 स्क्वॉडची? ओके, ठाणेचा लक्षात घ्या. बँड्समॅनचा फॉर्म भरताना तुम्हाला बँड्समॅनचं सर्टिफिकेट आणि बँडचं जे तुम्हाला वाद्य जे आहे ना ते वाजवता आलं पाहिजे, लक्षात घ्या. समजते का? वाद्य म्हणजे काय लक्षात घ्या. वाद्यमध्ये तुम्हाला ढोल वाजवावं लागेल, तुम्हाला सारेगमप वाजवता आलं पाहिजे, तुम्हाला कर्माचं सॉन्ग वाजवता आलं पाहिजे, तुम्हाला जनगण मन, वंदे मातरम हे जे म्युझिक आहे ना हे तुम्हाला वाजवता आलं पाहिजे आणि ह्याच्यावरच परीक्षा होते. समजते का? बँडचं सर्टिफिकेट काढताना कुठेही तुम्हाला एक्सपिरियन्सचं सर्टिफिकेट तुम्हाला अगोदर काढावं लागेल, नंतर तुम्हाला हे वाद्य शिकावं लागेल. धन्यवाद, आम्हाला मिस करतोय. अरे वेळ भेटत नाही. लक्षात घ्या, ज्या मुलांचं SEBCचं सर्टिफिकेट निघत नाही त्या मुलांनी बिलकुल EWS मधून फॉर्म भरा. समजतंय का? आणि EWS मधून फॉर्म भरण्याशिवाय तुम्हाला काही पर्याय नाही दुसरा. ओके, ट्रम्पेट वाजवता येते, चांगली गोष्ट आहे. फक्त तुम्ही ट्रम्पेटवर सॉन्ग वगैरे म्युझिक वगैरे वाजवता शिका अमोल सर, तुम्हाला परीक्षेला फायदा होईल. गॅझेट म्हणजे वर्तमानपत्रामध्ये द्या.
फॉर्म भरू का सर? विजय कास्ट आहे. लक्षात घ्या, जालना विजयंतीचं कास्ट असेल ना तर फॉर्म भरा ना तुम्ही तिथल्या जागा. लक्षात घ्या, मला प्रत्येक ठिकाणच्या जागा पाठ असणं, माहीत असणं, लक्षात राहणं शक्य नाही एवढं. तुम्ही तुमचा प्रवर्ग, कास्ट, टोटल जागा किती आहेत आणि सर्वसाधारणला किती आहेत हे पहा आणि फॉर्म भरा. समजते का? आत्ताच्या पोरांची फक्त 15 दिवस सुरू झाले ट्रेनिंग घेऊन, त्यांचा फक्त आता रगडा घेणं सुरू आहे, बाकी काही नाही. कारण रगडा घेतल्याशिवाय त्यांचा शिस्त लागणार नाही. कारण ट्रेनिंगचा बेसिक बेस म्हणजे काय, शिस्त लागणं खूप महत्त्वाचं आहे. लक्षात घ्या, लक्षात घ्या, पोलीस भरतीसाठी जे आहे ना ते ओपनसाठी 28 वर्ष आणि OBC, SC, ST, orphan म्हणजे अनाथ असेल, भूकंपग्रस्त आणि प्रकल्पग्रस्त सोडून बाकी सर्वांना 33ची लिमिट आहे आणि भूकंपग्रस्त आणि प्रकल्पग्रस्त यांना 45 वर्ष लिमिट आहे. स्पेलिंग मिस्टेक नेमकं कशामध्ये झालेली आहे सर, सांगा बरं जरा. स्पेलिंग मिस्टेक कशामध्ये झाली जरा सांगा बरं मला. आणि कृपया चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओके, 19-17चे आहेत का तुम्ही? ओके. कोणत्या मार्कशीटवर झालेले आहे? तसं लक्षात घ्या, तुम्ही मार्कशीटवर झालेलं असेल ना तर तुम्हाला गॅझेटला द्यायची गरज नाही हो. तुम्ही फक्त काय करा, जे तुमचं TC bonafide वगैरे जे आहे, TC आहे ना, ते तुम्ही बोर्डामध्ये जा, बोर्डामध्ये तुम्हाला कॉपी भेटून जाईल ना. गॅझेटमध्ये द्यायचं असेल ना, जर तुमची हरवली असेल ना तर तुम्हाला गॅझेटमध्ये द्यावं लागेल. लक्षात घ्या, जर तुम्ही स्पेलिंग मिस्टेक असेल तर गॅझेटमध्ये द्यायची गरज नाही. लक्षात घ्या, नॉन क्रिमिलेअर बद्दल इन्फॉर्मेशन द्या. नॉन क्रिमिलेअर म्हणजे काय, आर्थिक मागास वर्गामध्ये मोडत असल्याबाबत प्रमाणपत्र हे काय नॉन क्रिमिलेअर असतं. नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र काढण्यासाठी सर्वात पहिल्यांदा उत्पन्नाचा दाखला लागतो. त्याच्यामध्ये उत्पन्नाचा दाखल्यामध्ये 1 वर्ष उत्पन्नाचा दाखला किंवा 3 वर्षाचा सुद्धा उत्पन्नाचा दाखला भेटतो. अगोदर उत्पन्नाचा दाखला काढून तुम्हाला नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट काढावं लागेल. समजतंय का? जे EWS आहेत ना, इकॉनॉमिकली वीक क्लासेस, यांच्यासाठी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागेल. SC ST सोडून OBC असेल यांना सुद्धा नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागतं. लक्षात घ्या, तुमचं ग्राउंड चांगलं आहे. आकाश खोटचं तुमचं कास्ट कोणते आहे, प्रवर्ग कोणता आहे मला तेवढं सांगा. लक्षात घ्या, ग्राउंड हे जूनमध्ये सुरू होईल. समजतंय का? जर तुमच्याकडे बोनाफाईड नसेल तर ओरिजिनल TC असेल ना, ओरिजिनल TC घेऊन जा.
ओरिजिनल TC घेऊन जा, 100 रुपयाचा बॉन्ड घ्या, त्याच्यामध्ये नमूद करा, शपथपत्र तयार करा की बाबा माझ्या नावाचं जे स्पेलिंग आहे ते हे असून चुकीमुळे तुमच्या की स्पेलिंग माझ्या डॉक्युमेंटवर चुकीचं बसलेलं आहे, कृपया दुरुस्त करण्यात यावी म्हणून एक अर्ज सादर करा, होऊन जाईल ते. डेट ऑफ बर्थ लक्षात घ्या, फॉर्म भरताना जर तुम्ही त्या डेट ऑफ बर्थमध्ये बसत असणार तरच फॉर्म सबमिट होणार, नाहीतर तुमचा फॉर्म सबमिट होणार नाही. अक्षय सर, समजतंय का? हा, लक्षात घ्या, NTCसाठी पुणे ग्रामीण, पुणे ग्रामीण हे चांगलं ठिकाण आहे. आकाश खोत सर, कृपया तुम्ही काय करा, मला व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे मी तुम्हाला प्रॉपर पाहून सांगेन. ग्राउंड किती किलोमीटर असतं आणखी माहीतच नाही का तुम्हाला? पोलीस भरतीसाठी ग्राउंड हे 1600 मीटर असतं, मुलींसाठी 800 मीटर असतं, SRPFसाठी 5 किलोमीटर असतं रनिंग, बाकी गोळाफेक आणि 100 मीटर असतं. मुलांसाठी गोळाफेक 8.5 मीटर असतं आउट ऑफ मार्क घेण्यासाठी. अकोश नटकर सर, तुम्ही ST कास्टमध्ये असाल तर तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही जिल्हा निवडताना असा जिल्हा निवडा. जिल्हा निवडताना जर तुमचं ग्राउंड जे आहे ना 43-45पेक्षा खाली येत असेल, जर 43-45पेक्षा खाली ग्राउंड येत असेल ना, तर जिथं जास्त जागा आहे तुमच्या जागेला अशा ठिकाणी फॉर्म भरायचं, समजते का? आणि जर तुमचं ग्राउंड 43, 45 किंवा त्याच्यापेक्षा वर असेल, 50पैकी 50 असेल, तर तुम्ही जिल्हा निवडताना लक्षात घ्या, तर तुम्ही जिल्हा निवडताना असा जिल्हा निवडायचा की टोटल जे व्हॅकन्सीज आहेत ते कमी असल्या पाहिजेत. व्हॅकन्सीजच्या तुलनेत तुमच्या कास्टला व्हॅकन्सीज टक्केवारी जी आहे, जागांची टक्केवारी जास्त असली पाहिजे आणि त्याच्यामधून सर्वसाधारण जे मुलांसाठी जागा आहेत ते जास्त असल्या पाहिजे. अशा ठिकाणी तुम्ही फॉर्म भरा, समजतंय का? ग्राउंड कमी असल्यावर कुठं फॉर्म भरायचं? जर ग्राउंड कमी असेल तर जिथं जास्तीत जास्त जागा आहे त्या ठिकाणी फॉर्म भरा. आणि जर तुमचं ग्राउंड चांगलं असेल ना, तर टोटल जागेपैकी तुमच्या कास्टला किती पर्सेंट जागा आहेत आणि त्याच्यामधून तुम्हाला तुमच्या सर्वसाधारण असेल, स्पोर्ट असेल, ह्याच्यासाठी तुम्हाला किती जागा आहेत अशा ठिकाणी फॉर्म भरायचा, समजतं का? ओके, SC कास्टवाले नागपूरला SRPFला फॉर्म भरला, चांगली गोष्ट आहे. लक्षात घ्या MM सर, हे फॉर्म कुठं भरू हा प्रश्न चुकीचा. अगोदर तुमचं ग्राउंड किती आहे मला ते सांगा, समजतं का? ग्राउंड किती आहे ह्याच्यावर डिपेंड करतं फॉर्म कुठं भरायचं. तोंडवर करून कुठेही फॉर्म भरू नका, जागा जास्त आहेत म्हणून, समजतं का? किंवा एखाद्या ठिकाणी फॉर्म भरायचं आणि तुमचं ग्राउंडच कमी आहे तर तुम्ही तिथं लेखीलाच पात्र होणार नाही, लक्षात घ्या.
समजतंय का? ज्याचं ग्राउंड कमी आहे ना, त्यांनी जिथं जास्तीत जास्त त्यांच्या प्रवर्गासाठी जागा आहेत ना तिथं फॉर्म भरा. आणि जिथं ग्राउंड चांगलं आहे, 43 आहे, 45 आहे, अशांनी काय करा, फॉर्म भरत असताना असा जिल्हा निवड करा जिथं टोटल वॅकन्सीजमध्ये तुमच्या प्रवर्गाला पर्सेंटेज म्हणजे काय, व्हॅकन्सीचं पर्सेंटेज आहे ना ते जास्त पाहिजे. आणि तुम्ही ज्याच्यामध्ये मोडता, स्पोर्टमध्ये असाल, ओरेफनमध्ये असाल किंवा एक्समॅन असाल, समजतंय का, किंवा भूकंपग्रस्त किंवा प्रकल्पग्रस्त असणार, अशा ठिकाणी तुमच्या पर्सेंटेजमध्ये जिथं बसणार तुम्ही, जास्तीत जास्त जागा आहेत ना त्या ठिकाणी फॉर्म भरा. लक्षात घ्या, जन्म दाखला 10वी, तुम्हाला जन्म दाखला लागत नाही, तुम्हाला फक्त शाळा सोडल्याचं ओरिजिनल प्रमाणपत्र लागत असं लक्षात घ्या. तुम्हाला 10वीची TC, निर्गम, बर्थ सर्टिफिकेट ह्याची काही गरज नाही हो. तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेटवरची जे तारीख आहे ना बर्थ ऑफ डेटची, तेच तुमचा जन्माचा दाखला पकडला जातो आणि हे कोर्टामध्ये सुद्धा ग्राह्य आहे. SBCमुळे ओपनवर परिणाम पडणार नाही, बिलकुल पडणार नाही, लक्षात घ्या. ओपनचं मेरिट अगोदरच हाय लागणार आहे. ओपनच्या मुलांनी तर हे विचार सुद्धा नाही केला पाहिजे मला ESBSC मुळे लॉस होईल, EWS मुळे होईल, होणारच आहे. समजतंय का? कारण ते त्यांच्या जागा तर खातीलच, परत ओपनच्या जागामध्ये पण बसतील ते. लक्षात घ्या, ज्याच्या TC सर्टिफिकेटवर जे मिस्टेक झालेली आहे ना त्यांनी काय करा, एक त्यांच्या जिथून शेवटची शाळा सोडलेली आहे ना तिथे एक अर्ज सादर करा आणि मग दुसरी TC घ्या, ते TC जमा करा आणि दुसरी TC भेटून जाईल. समजतंय का? जे कॉलेज तुम्ही सोडले ना तिथल्या लेटर पॅडवर तुम्हाला मिस्टेक दुरुस्त करून दिलं जाईल किंवा दुसरी सुद्धा TC दिलं जाईल तुम्हाला. समजतंय का? लक्षात घ्या प्रवीण सर, तुम्ही 40 ग्राउंड असेल ना तुम्ही सरळ सरळ मुंबईला जा तुम्ही, कारण यावर्षी लक्षात घ्या जिल्ह्याचं जे जागा आहेत ना ते खूप कमी जागा आहेत, मुंबई सोडलं तर सगळीकडे कमी जागा आहेत, त्याच्यामुळं ग्राउंडचं जे मेरिट आहे ना ते जास्त लागणार आहे. त्याच्यामुळं ज्याचं ग्राउंड कमी आहे त्यांनी जिथं जास्तीत जास्त जागा आहेत ना तिथं जा. समजतंय का?
लक्षात घ्या, सुरुवातीला तुम्ही अभ्यास करताना एखादा चॅप्टर घेतला असेल ना, त्या चॅप्टरवर प्रश्नपत्रिकेमधील जास्तीत जास्त प्रश्न सोडवा तुम्ही. समजतंय का? एक समजा गणिताचा चॅप्टर घेतला तर तो चॅप्टर घ्या अगोदर, नंतर प्रश्नपत्रिकेमध्ये आतापर्यंतच्या प्रश्नपत्रिकेमध्ये कशा प्रकारचे त्या चॅप्टर प्रश्न आलेत ते पहा. समजतंय का? हां, चंदन सर, चंदन जाधव सर, लक्षात घ्या, तुम्ही फॉर्म भरताना तुमचं ग्राउंड बऱ्यापैकी आहे ना की चांगलं आहे, 43 किंवा 45 मार्काचं ग्राउंड असेल ना तर तुम्ही रिस्क घ्या. अशा ठिकाणी रिस्क घ्या की <clears throat> जिथं अवरेज जागा आहे, समजते का, जिथं अवरेज जागा आहे, जास्त पण नाहीत कमी पण नाहीत, अशा ठिकाणी फॉर्म भरा. जर तुमचं कमी ग्राउंड असेल ना तर सरळ सरळ मुंबईला फॉर्म टाकून द्या. कारण आता OBC 40 + 90 14 जागेत टाकू का? मी तुम्हाला असा सल्ला देणार नाही, लक्षात घ्या. 14 जागेसाठी लक्षात घ्या, OBCला जवळपास 19% आरक्षण आहे. समजतंय का? तुम्ही जिथं जास्त जागा आहेत ना प्रवीण सर, जिथं जास्तीत जास्त जागा आहेत ना तिथं फॉर्म भरा, कारण तुमची लेखी चांगली आहे. तुमचा फर्स्ट प्रायोरिटी जे आहे ना, तुम्ही लेखीसाठी पात्र होण्याला द्या. समजतंय का प्रवीण सर? लेखीसाठी पात्र होण्याला फर्स्ट प्रायोरिटी द्या, मग तुम्ही सक्सेस होणार. 93चं ग्राउंड आहे, हिंगोलीला टाकू का? लक्षात घ्या, मी तुम्हाला हजार वेळेस सांगत आहे, प्रत्येक ठिकाणच्या जागा कुठं आहेत किती आहेत मला पाठ असणं किंवा तुम्हाला तरी पाठ असणं शक्य आहे का? समजतं का? यस यस, जर फॉर्म भरल्यानंतर आपण एज बार होत असेल तर आपण लेखी ग्राउंड देऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही, काही अडचण येणार नाही, लक्षात ठेवा. फक्त तुमचा फॉर्म जर सबमिट झाला पाहिजे. आणि आता एक ना एक अफवा सुरू आहे की ज्याचं MSCIT नाही त्याला फॉर्म भरता येणार नाही किंवा अपात्र होईल तो. लक्षात घ्या, तुमचा फॉर्म भरा, तुम्हाला भरती झाल्यानंतर सुद्धा 6 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला MSCIT certificate तुम्हाला सबमिट करता येतं. अगोदर तुम्ही फॉर्म सबमिट करा. समजतंय का?